बाजारामध्ये हिरव्यागार मस्त अशा कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे. सीझनची ही मला पहिलीच कैरी मिळालेली आहे. पाटीमध्ये पाणी घेऊन पंधरा ते वीस मिनटं त्यामध्ये कैरी ठेवली होती. पंधरा ते वीस मिनिटांनी कैरी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि नंतर ना इथं मी या कैरीचे चौकोनी काप करून घेते. तुम्हाला हव्या त्या साईजचे लहान किंवा मोठे तुम्ही या कैरीचे काप करून घेऊ शकता. नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoiमध्ये. आज आपण अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारं कैरीचं झटपट असं लोणचं करायचं आहे. हे लोणचं आठ दिवस जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी व्यवस्थित राहतं. तर इथं मी लोणचं करण्यासाठी सुरुवातीला ही एक कैरी आणली होती. ती कैरी स्वच्छ धुवून पुसून याच्या चौकोनी काप करून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालते, अर्धा टीस्पून इथं मी हळद घालते आहे, एक टीस्पून इथं मी काश्मीरी लाल तिखट घालते, एक टेबलस्पून गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये गूळ घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घेतले आणि दहा मिनिटं यावरती झाकण ठेवून मी साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत इकडं फोडणी करून घेऊया. छोट्या पॅनमध्ये एक टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे घातलेले आहेत. मोहरी छान अशी तडतडली की आपण यामध्ये कढीपत्त्याची पाच ते सात पाने घालायची आहेत, हिंग घालायचं आहे अर्धा टीस्पून आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. कैरीच्या फोडींना तिखट, मीठ, गूळ लावल्यानंतर झाकून ठेवल्यामुळे याला छान असं पाणी सुटतं. आता एक टीस्पून गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि आपण केलेली फोडणी यामध्ये घालायची. हे सर्व मिक्स करायचं आहे. वीस मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे आणि नंतर हे आपण लगेच खायला घेऊ शकतो. हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ दिवस अगदी व्यवस्थित राहतं. इथं आपलं झटपट होणारं पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारं चटपटीत असं कैरीचं लोणचं तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.